नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? चला तर आज आपण काळं वांगं करूया. त्यासाठी मी हे काटेरी वांगे आणले आहे. आता हे वांगे मस्तपैकी देठ काढून आणि याच्या चार फोडी करून घेते. याच प्रकारे सर्व वांगे कापून घेतले आहे. नंतर मी कांदा कापून घेतला आहे. आता हा कांदा तव्यावर काळा होईपर्यंत भाजून घेते. नंतर मी खोबरं घेतलं आहे, एक नागिलीचं पान घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे, हरभरा डाळ घेतली आहे, थोडीशी बाजरी घेतली आहे, धणे घेतले आहे. आता हा मसाला सर्व भाजून घेतला. नंतर मिक्सरमध्ये वाटून घेते आणि नागिलीचं पान टाकलं म्हणजे भाजी एकदम छान होते. आता ह्या सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला. नंतर कढईत तेल टाकले. आता तेल तापल्यानंतर सर्व वांगे या कढईत टाकते. सर्व वांगे कढईत टाकले आहे. नंतर मी चवीनुसार मीठ घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे, कोथिंबीर मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि थोडा घरचा मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली आहे. आता हा सर्व मसाला मी आता ह्या वांग्याच्या वांग्यात टाकून घेते व मस्त मिक्स करून घेते. बघा तर आता चांगले छानपैकी मसाला मिक्स झाला आहे. आता मी ही पातळ भाजी करणार आहे, तर त्यासाठी मी यात पाणी घालते. आता तुम्हाला किती माणसांची भाजी करायची त्यानुसार तुम्ही पण पाणी टाका त्यात. माझी आता ही भाजी दहा ते बारा माणसांसाठी आहे, तर त्या दृष्टीने मी ही भाजी करत आहे. अशा पद्धतीने आपली वांग्याची काळी भाजी रेडी झाली आहे. आता ही भाजी मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर खायची. आता मी बाजरीची भाकर, थोडंसं लोणचं आणि कांदा याबरोबर भाजी खाणार आहे. आवडली असली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.